नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. माझ्या shelake vakil चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्या प्रोत्साहनामुळं हे व्हिडिओ करण्याचं जास्तीत जास्त मला भाग्य मिळालं, कारण माझ्या जेवढं काय मला कायद्याचं ज्ञान आहे ते तुमच्याबद्दल पोहोचवण्याचं जास्तीत जास्त मी प्रयत्न करत असतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये फार महत्त्वाची गोष्ट आपण पाहणार आहोत. एखादी व्यक्ती मयत झाल्यानंतर त्या व्यक्तीच्या तिच्या हयातीनंतर जी शेत मिळकत असेल किंवा घर मिळकत असेल, ह्या मिळकतींना त्यांच्या वारसांची नावं लागणं गरजेचं असतं. कारण जी प्रॉपर्टी वाडवडिलार्जित चालत आलेली आहे ती वाडवडिलार्जीपासून सदर मिळकतींना ही वारसांची नावं नोंद होत असतात. त्या पद्धतीनं एखादी व्यक्ती कुटुंबातील जी वयस्क होऊन मयत झालेली असते त्या व्यक्तीच्या जी काय नावावर मिळकत असते त्या मिळकतीला, मग ती घर मिळकत असेल, शेत मिळकत असेल, त्यांना वारसांची जे काही पुढील वारस असतील वर्ग एकमधील त्यांची नावं लावणं हे क्रमप्राप्त असतं. त्यामुळं सदरची नावं कशा पद्धतीनं लावली जातात किंवा वारस नोंद कशी केली जाते हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज मित्रांनो पाहणार आहोत. महत्त्वाची गोष्ट आपण पाहतोय यामध्ये, एखादी वय एखादी व्यक्ती ज्यावेळी मृत्यू पावते त्यावेळी जर मृत्यूपत्र तयार करून ठेवलं असेल तर गोष्ट वेगळी येते. जर मृत्यूपत्र तयार करून ठेवलं नसेल, ती व्यक्ती मयत झालेली असेल आणि त्यांना मुलं आणि मुली जर असे वारस असतील किंवा पत्नी असेल तर सदर वारसांची नोंद कोणत्या प्रकारे केली जाते हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, ह्यामध्ये ज्यावेळी एखादी व्यक्ती मयत पावते त्यावेळी त्या व्यक्तीचा मृत्यू दाखला हा फार महत्त्वाचा असतो. तो मृत्यू दाखला तुम्ही काढून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट आहे, तुमचे जे काय सात बारा उतारे असतील किंवा आठ असेल किंवा घरटानं उतारा असेल ते कागदपत्र घेणं गरजेचं आहे. त्यानंतर गावामध्ये जे पोलीस पाटील असतात, पोलीस पाटलांच्याकडं एक दाखला घेणं गरजेचं आहे की तुम्ही त्या मयत व्यक्तीला ऐकून वारस किती जणात, मुलं किती, मुली किती किंवा पत्नी हिंची संपूर्ण नावं घालून पोलीस पाटील हे गावकामगार पोलीस पाटील असतात, ते तुम्हाला एक दाखला देत असतात की त्यांच्या माहितीप्रमाणे, त्यांच्या रजिस्टरप्रमाणे त्यांना इतके इतके मुलं आहेत आणि हे वारस आहेत. तो एक दाखला घेणं फार गरजेचं असतं. त्याचबरोबर तुम्ही एक ॲफिडेविट करणं गरजेचं आहे. ते ॲफिडेविट अशा पद्धतीनं करावं लागत असतं की जी मयत व्यक्ती झाल्या त्या मयत व्यक्ती किती तारखेला मयत झाली आणि त्यांना एकूण वारस किती आहेत, मग त्यांची पत्नी असेल, मुलं असतील किंवा मुली असतील, अशा पद्धतीनं संपूर्ण जणांची संपूर्ण त्या ॲफिडेविटवर माहिती घालणं गरजेचं आहे. त्याबरोबर त्या ॲफिडेविटला जे काही वारस असतील त्या मयत व्यक्तीचे, त्या वारसांचे आधार कार्ड, मग ते दोन मुलं असतील त्यांचं आधार कार्ड, मुली असतील त्यांचं आधार कार्ड, पत्नी असेल तिचं आधार कार्ड आणि हे संपूर्ण डॉक्युमेंट. आता महत्त्वाचा पहिला डॉक्युमेंट कोणता, तर मयत व्यक्तीचा मृत्यू दाखला. दुसरा डॉक्युमेंट जे वारस आहेत त्यांचे संपूर्ण जणांचे आधार कार्ड. त्यानंतर तिसरा डॉक्युमेंट पोलीस पाटलांचा दाखला घ्या की एकूण किती वारस आहेत. त्यानंतर एक ॲफिडेविट तयार करावं लागतं आणि हे सगळ्याचा सर्व बंच तयार करून तहसीलदार कार्यालयामध्ये आपण एक अर्ज करावा लागत असतो की सदर मयत व्यक्तीचे वारस आहेत म्हणून. आणि सदरचा अर्ज करत असताना संपूर्ण सर्वजणच वारस मेहरबान तहसीलदार कार्यालयासमोर हवेत असं काही नाही आहे. त्यामधील एखाद्या जरी वारसानं शंभर रुपयाच्या किंवा पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर जरी अफिडेविट घातला असेल आणि त्या पद्धतीनं संपूर्ण वारसांची नोंद केलेली असेल आणि ही जी सांगितलेली कागदपत्र आहेत ती जर त्याला जोडलेली असेल तर तहसीलदार साहेबांच्याकडे अर्ज करून तहसीलदार साहेब सदरचं व्हेरिफिकेशन वगैरे करून तुम्हाला तो दाखला वारसाचा देत असतात. आणि त्या पद्धतीनं सही शिक्का तहसीलदार साहेबांचा झाल्यानंतर सदरचं संपूर्ण जे काय बंच असेल तो तुम्ही तलाठी यांच्याकडं देणं गरजेचं आहे. आणि तलाठी त्यानंतर तुमचं जे तलाठी कार्यालय असतं त्यामध्ये ते बोर्डवर नोटीस लावत असतात की सदरचा तुम्ही जो काय बंच दिलेला असेल किंवा जो अर्ज वारस नोंदीचा केलेला असतो त्या पद्धतीनं कच्च्या नोंदबुकामध्ये तलाठी हे फेरफार त्याचा प्रलंबित फेरफार म्हणून नोंद करत असतात. आणि हा प्रलंबित फेरफार जोपर्यंत इतर सहहिस्सेदारांचे कुणाचे किंवा त्या संदर्भात आणि कुणाचे काही तक्रारी वगैरे आहेत हे पाहण्यासाठी नोटीस पाठवत असतात. त्याला नोटीसीला एक चौदा दिवसाची मुदत असते आणि त्या चौदा दिवसामध्ये कुणाची तक्रार, हरकत किंवा अन्य प्रकारचा कुठला वाद नसेल किंवा मेहरबान कोर्टामध्ये त्या संदर्भात कुठला वाद नसेल तर अशावेळी तलाठी हे सदरचा तुमच्या त्या मृत्यूपत्राच्या व्यक्तीच्या वारसांची नोंद ही फेरफार करून घालत असते. सुरुवातीला जी नोंद केली जाते ती प्रलंबित असते, त्यानंतर प्रमाणित केले जाते आणि तुमच्या सात बारा पत्रकी मग किंवा घरटान पत्रकी, घरटान पत्रक असेल तर ग्रामसेवक नोंद घालत असतात, सात बारा पत्रिका असेल तर तलाठी ही नोंद घालत असतात. आणि सदरची नोंद घालत असताना सदरचा फेरफार हा भागमंडल अधिकारी सरकार यांच्याकडे जातो, तिथं मंजूर होऊन परत तलाठी यांच्याकडे ती प्रमाणित नोंद होत असते. त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट आपण जर पाहिली मित्रांनो, जर कुणाची वारस नोंद घालण्याबद्दल जर तक्रार असेल, हरकत असेल किंवा अडथळा असेल तर अशा वेळी सदरचा फेरफार हा प्रलंबित राहतो आणि त्या संदर्भात जर कोणी तक्रार अर्ज दिला असेल तर विरुद्ध जे काही सहहिस्सेदार असतील किंवा ज्याची कोणाची तक्रार असेल ती तक्रार त्या संदर्भात भागमंडल अधिकारी यांच्याकडून नोटीस पाठवली जाते आणि दोन्ही तक्रारीवर जसा मेहरबान कोर्टामध्ये दावा चालतो तसं मंडल अधिकारी यांच्याकडे वादी आणि प्रतिवादी यांच्या संदर्भात <clears throat> दावा हे फेरफारवर तुमच्या वारस नोंदीवर चर्चा होऊन म्हणजेच त्यामध्ये जो काय मंडल अधिकारी यांच्याकडे निकाल होतो, मग तक्रार असेल, हरकत असेल किंवा अर्ज असेल यांच्यावर चर्चा होऊन त्या पद्धतीनं मंजुरी ही वारस नोंदीला मिळत असते. समजा मंडल अधिकारी यांच्याकडे सुद्धा काही तक्रार असेल तर त्या संदर्भात तुम्ही तहसीलदार कार्यालयाकडे यांच्याकडे अपील करू शकता. अशा पद्धतीनं अपीलाची पुढची प्रोसिजर ही होत असते. परंतु जर कुणाची काही तक्रार नसेल वारस नोंदीबद्दल तर तलाठी हे नोंद घालून देत असतात. अशा पद्धतीनं मयत व्यक्तीच्या शेत मिळकत असेल किंवा घर मिळकतीला ही अशा पद्धतीने वारस नोंद प्रक्रिया होत असते. मित्रांनो, जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.